आज आपण उपवासाचे दिवशी कसे करायचे ते पाहूया. मी हे उपवासाचं पीठ घेतलं आहे, पण याच्यात राजगिऱ्याचं थोडं जास्त पीठ आहे. तीळ घेतले तर मीठ घेतलेलं आहे, थोडीशी लाल मिरची घेतलेली आहे आणि हिरवी मिरची. हे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात थोडीशी तीळ टाकायची, मीठ टाकायचं. हिरवी मिरची आबडतोबड केलेली ती थोडीशीच टाकून घ्यायची आपण. हे एकत्र करायचं आणि पाणी टाकून थोडं थोडं मळून घ्यायचं. थोडंसं जाडच मळायचं, जास्त पण पातळ नाही करायचं. जसं पाणी लागेल तसं टाकायचं याच्यात. असा पाच मिनिटासाठी तसाच ठेवून द्यायचा. शेंगादाण्याचं तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की ही मिरची आहे ना, जी जाडसर केली ना ती टाकून घ्यायची त्याच्यात. ती पण तुमच्या आवडीनुसार टाका. दोन मिनटं हलवायचं. लाल तिखट आहे ना थोडंसं टाकायचं कलरसाठी. थोडेसे तीळ टाकून द्यायचे. तिळाने चव छान येते. आणि ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं. पाण्याला उकळी येऊन द्यायची. आता पीठ मळताना आपण मीठ टाकलेलं आहे, याच्यामुळं थोडंसंच मीठ टाकून द्यायचं.
पीठ असं मळू मळू घ्यायचं, हे कराय थोडंसंच हे करायचं. असं पातळ असं छोटं छोटं झालं पाहिजे, जास्त जाड पण नाही करायचं. मग असे तोडून घ्यायचं, इथं असं ठेवायचं. आपले तयार झालेले तर आता हे उकळत्या पाण्यात टाकून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये सोडून द्यायचे. याच्यावर दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. शिजलं की नाही पाहूया. अजून वेळ आहे, थोडंसं पातळ झालेलं आहे. तुम्हाला जर हे थोडंसं घट्ट पाहिजे ना असेल तर हेच पीठ त्याच्यात असं हे करून असं कालवून घेऊ शकता, जास्त नाही, थोडंसं. परत त्याच्यावर दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. आपण झाकण काढून पाहूया. झालेले आहेत आपले, आता तयार झालेले. पहा किती सुंदर कलर पण आलेला आहे. आपले उपवासाचे दिवसे तयार येतं. तुम्ही हे नक्की करून पहा. आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.